समदत्ती तालुक्यातील जगपाळ गावामध्ये अनुसूचित जातीतल्या मातंगी महिलांनी पंचायतीच्या माध्यमातून मंदिराच्या जागेत सिमेंट कॉन्क्रीट घालण्यासाठी गेलेल्या वेळी सुवर्ण जातीच्या लोकांनी त्यांच्यावर हल्ला केला या हल्ल्यामध्ये त्या गंभीर जखमी झाल्या असून गोकाकच्या खासगी रुग्णालयात उपचार घेत आहेत हल्ल्यात जखमी झालेल्या महिलांनी आरोप केला की पंचायतीने घर मंजूर करून घेण्यासाठी सही घेऊन मातंगे मंदिराची जागा सवर्ण जातीच्या लोकांच्या नावावर घेतली आहे या घटनेला एक दिवस झाला तरी सौंदती तालुका पोलीस हल्ला केलेल्या सवर्ण जातीच्या लोकांवर प्रकरण नोंदवण्यास मागे हटत आहेत ज्यामुळे पोलिसांवर संशय निर्माण झाला आहे गुडी मातंगी गुड ऐत्री सर अद्रग नम जगदा बंदुर्बुर् पव नम जग अंतर नाव बॅड नम गुडिद जग नव दुर्गम पारति नव ना दंगी जाऊ नग कोडद पंचायती काँक्री बंद कांक्रिट हाकोतीव नाव हेळीवरे अल्ला रे अम्द जग अंतर ಅಷ್ಟ್ಗೋಡ್ದು ನಾವು ಅಲ್ಲಿ ಕಂಬ ಹಾಕಿದ್ರೆ ಕಂಬ ಕಿತ್ತೀವ್ರಿ ಅದನ್ನ ಕಂಬ ಕಿತ್ತ ಕಾಂಕ್ರೀಟ್ ಎಡ್ಬಿಟ್ಟು ಹೋಗಿ ಕಾಂಕ್ರೀಟ್ ಹಾಕಿವಿ ಸರ್ ಅವರು ಅವ್ರ ಗಂಡು ಮಕ್ಕಳು ಏನು ಮಾಡಿರು ಹಡ್ಕಾರ್ ಮಾದೇವ್ ಅಂತೇಳಿ ಹೋಗಿ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಕರ್ಕೊಂಡ್ಬಂದ್ರಿ ಅವ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಕರ್ಕೊಂಡ್ಬಂದು ಬಿಟ್ಟು ಅವರು ನಾವು ನಿನ್ನೂ ಮಾತಾಡಕತ್ತೇವ್ರಿ ಹಂಗೆ ಏಕದ್ ಬಡ್ಯಾಕ ಚಾಲೂ ಮಾಡಿರಿ ಅವ್ರು ಮಾದೇವಿ ಅನ್ನ ಕಿರಾಕಿ ಮಾದೇವಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ಲಕ್ಕೋ ಅನಾರ ಇಬ್ಬರು ಗಂಡು ಹುಡ್ಗುರುದ್ರಿ ಹಂಗೆ ಏಕದಮ್ ಬಡ್ಯಾಕ ಚಾಲೂ ಮಾಡ್ಯಾರ್ರಿ ನಮ್ಮ ಬಂದು ಭಾಳ ನಮ್ಮ ಕೈಯ್ಯ ಮೈಯ ಭಾಳ ಮುಸ್ಕಾಕತ್ರಿ ಹಂಗೆ ಬಡ್ಯಾಕತ್ ಬಿಟ್ರಿ ಅವ್ರು ನಾವು ಬಂದು ಇಲ್ಲಿ ದವಾಖಾನೆಗೆ ಅಡ್ಮಿಟ್ ಆಗಿ ನೋಡಿರಿ ಸರ್ ನಾನು ಹೆಸರು ಸುಜಾತ ಇಲ್ಲಪ್ಪ ಮಾದರಿ ಅಲ್ಲಿ ಮಾತಂಗೆ ಗುಡಿ ಅಂತಲ್ರಿ ಕಂಕ್ರೇಟ್ ಹಾಕಾಕತ್ತಿದ್ದ ರೀ ನಮ್ಮೊಂದು ಬಂದು ಹೇಳೋದು ಬಂದು ಬಡಿ ಹಾಕತ್ತಿದ್ದ ರೀ ಊರ ಮಂದಿ ಕುರುಬ್ರ ಪೈಕಿ ರೀ समदत्ती तालुक्यातील पोलिसांनी जप्पा गावामध्ये हल्ल्यात जखमी झालेल्या दलित महिलाला गोकाकमध्ये न्याय मिळवून देण्यासाठी पुढे यावं असं हल्ल्यात जखमी झालेल्या महिलांनी आवाहन केलं मनोहर मॅगेरी के एम एम मराठी गोकाक